नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ऑनलाईन पॅन कार्ड कसे काढायचे ते. तर पॅन कार्डसाठी तुम्हाला तुमचं आधार कार्ड आणि त्याला रजिस्टर्ड असलेला मोबाईल नंबर हे दोन्ही गोष्टी जवळ असणं आवश्यक आहे. तर ऑनलाईन पॅन कार्ड काढण्यासाठी तुम्हाला ऑनलाईन पॅन कार्डच्या वेबसाईटवरती जावं लागेल. तर गुगलला फक्त N S D L PAN card म्हणून सर्च करा. त्यानंतर एक नंबरला जी लिंक येईल online application N S D L, तर आपण N S D L through काढणार आहोत, त्यावरती क्लिक करा. त्यानंतर इथे आधी तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागेल या वेबसाईटवरती. इथे रजिस्ट्रेशन करण्यासाठी ही डिटेल्स आहेत. तर सगळ्यात आधी तुम्हाला सिलेक्ट करावं लागेल ॲप्लिकेशन टाईप. सो तुम्ही न्यू ॲप्लिकेशन करताय तर न्यू सिलेक्ट करायचं. आणि हे कॅटेगरी आहेत, म्हणजे तुम्ही बिझनेससाठी करताय काय काय करताय, तर तुमचं इंडिव्हिज्युअल आहे त्यामुळे इंडिव्हिज्युअल सिलेक्ट करायचं कॅटेगरीमध्ये. खाली आल्यानंतर इथे ॲप्लिकेशन टाईप, इथे तुम्हाला तुमचे डिटेल्स भरायचे आहे सगळी, ज्या ज्यांचं तुम्हाला पॅन कार्ड काढायचं आहे त्याचं. इथे आधी सरनेम, त्यानंतर फर्स्ट नेम आणि last name, middle name sorry. त्यानंतर इथे डेट ऑफ बर्थ सिलेक्ट करायची आहे तुमची. हे सगळे आपले पर्सनल इन्फॉर्मेशन भरायचे आहे सगळे, date of birth, email I D आणि मोबाईल नंबर. सबमिट क्लिक केल्यावरती तुमचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. We thank you for using online PAN application of the services. बघा हा मेसेज आणि एक ती रिक्वेस्ट झालेली आहे, त्याला सेव्ह करून ठेवायचं आहे. त्यानंतर ऑटोमॅटिकली हे ह्या पेजवरती रिडायरेक्ट होऊन रिडायरेक्ट होऊन जाईल, किंवा तिथे बटन असतं खाली, तिथे क्लिक केलं तरी इकडे येऊन जाईल ते. आता हा तुमचा पॅनचा ॲप्लिकेशन फॉर्म आहे, हा तुम्हाला संपूर्ण भरायचा आहे. आता इथे तीन प्रकारचे तीन ऑप्शन्स असतात तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट देण्यासाठी. एकतर तुम्ही digitally E K Y C करू शकता, म्हणजे तुम्हाला पेपरलेस होईल, काही पेपर जास्त लागणार नाही. त्यासाठी आधार कार्ड आणि त्याला रजिस्टर असलेला मोबाईल नंबर लागतो. किंवा दुसरं ऑप्शन तुम्ही स्कॅन करून पाठवू शकता, पण ते थोडं कॉम्प्लिकेटेड आहे, त्यामुळे तुम्ही फर्स्ट ऑप्शन सिलेक्ट करा, जेणे ऑनलाईन तुमची के वाय सी होऊन जाईल, submit through E K Y C, तो ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर खाली दुसरं ऑप्शन आहे whether physical PAN card is required, तर त्याला येस करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला फिजिकली एक पॅन कार्ड डिलिवर्ड होऊन जाईल घरी. ठीक आहे, सगळ्या इन्स्ट्रक्शन एकदा केअरफुली वाचून घ्या.
त्यानंतर स्क्रोल डाऊन केल्यानंतर खाली तुम्हाला इथे आधार नंबरचे लास्टचे फोर जी डिजिट्स टाकायचे. ओके, त्यानंतर I hereby agree that photograph is available Aadhaar shall be printed on PAN card, म्हणजे तुमचा आधारचा फोटो हा पॅन कार्डवरती प्रिंटेड होईल, त्यासाठी तुम्हाला कन्सेंट द्यायची आहे, येस. त्यानंतर हे तुमचे सगळे डिटेल्स जे आहे, ॲप्लिकेंट डिटेल्स जे तुम्ही फॉर्ममध्ये भरले ते ना आधी रजिस्ट्रेशनच्या वेळेस, ते ऑटोमॅटिकली पॉपअप होऊन जाईल इकडे. तर applicant name, D D O B वगैरे सगळं प्रिंट होऊन जाईल. एकदा तुम्ही फक्त क्रॉस चेक करून घ्या, क्रॉस व्हेरीफाय. इथे पॅरेंट्सचं डिटेल आहे, whether mother is single parent or you wish to apply PAN by furnishing name of your mother only, तर ते ऑप्शन आहे, तुम्ही नो सिलेक्ट करा. येस करायचं तर करू शकता, ते depends upon your choices. Okay, त्यानंतर if yes please fill in mother's name in appropriate space provided below. तर तुम्हाला आईचं किंवा वडिलांचं दोन्हीतून कोणतंही नाव तुम्ही पॅनवरती क्लिक करून घेऊ शकता, तुमचं प्रिंट करून घेऊ शकता. तर father's name or mother's name हे कंपल्सरी असतं पॅन कार्डवरती, ते पाहिजेच, त्यासाठी ते विचारत आहे पॅरेंट्स. तर तुम्ही तुमचं नाव टाका टाका पूर्ण, फर्स्ट नेम, लास्ट नेम आणि मिडल नेम. त्यानंतर त्यांनी विचारलेले father's name to be printed on the PAN card, तर आईचं टाकायचं की वडिलांचं, तर मी वडिलांचं सिलेक्ट करून ओके केलं आहे. आता हे सेकंड टॅबला आलं आहे बघा, पर्सनल डिटेल्सच्या टॅबला. आता इथं प्लीज टिक ॲज ॲप्लिकेबल, तुमचं सॅलरीचं जे सोर्स आहे जे काही ते विचारणार आहे, ते विचारता इथे सोर्स ऑफ इन्कममध्ये, तर तुमचं जे असेल ते तुम्ही टिकमार्क करून द्या. त्यानंतर ॲड्रेस ऑफ कम्युनिकेशन, हे ॲड्रेस विचारते तुम्हाला कुठला आहे तुमचा, रेसिडेन्सचा आहे की ऑफिसचा आहे, वर्क ॲड्रेस आहे. हे सगळे डिटेल्स तुम्हाला तुमच्या प्रेफरन्सनुसार सेट करायचे आहे, तुम्हाला जो ॲड्रेस द्यायचा, जो टाकायचा आहे तो. इथे कंट्री कोड वगैरे. आता हा टेलिफोन आणि ईमेल I D, तुमचा mobile number, email I D टाकलेला आहे.
त्याच्यानंतर नेक्स्टवरती क्लिक करा. इथे appointing representative assessees no click केलेले आहे मी, ते सोडून द्या, त्याचं काही नाही. आता हे थर्ड टॅबवरती आले की कॉन्टॅक्ट अँड अदर डिटेल्स, की ते सेव्ह करा बोलतं आहे तुमचे डिटेल्स. सेव्ह करत राहा, म्हणजे जेणेकरून जर तुमचं इंटरनेट वगैरे गेलं तर ते डेटा लॉस नाही होणार. ओके, आता इथं जे आहे इथे खूप सारे कन्फ्यूज होतं ए ओ कोड. इथं तुम्हाला काहीच नाही टाकायचं आहे, फक्त तुमचा सिटीचा जो पिनकोड आहे, ओके, तो पिनकोड टाकून खालच्या पिनकोडमध्ये टाकून द्या, ते ए ओ कोड वगैरे सगळं ऑटोमॅटिकली येऊन जाईल. ओके, तिथे खूप लोक कन्फ्यूज होत असतात. त्याच्यानंतर ए ओ हेल्पलाईन, आता हे सर्च करायचं आहे तुम्हाला, तुमचा जो ॲप्लिकेबल आहे ते टाकायचं आहे. मी माझ्या सिटीचं टाकतो इकडे, तुम्ही तुमचा ए ओ कोड सर्च करू शकता इथून. तुमचं टाकल्यावरती फेच बटनावरती क्लिक करायचं आहे. ओके, आणि नेक्स्ट क्लिक. तुमचं डिटेल्स सेव्ह करून घ्या एकदा. आता हे ए ओ कोड झाल्यानंतर हे लास्ट स्टेज आहे डॉक्युमेंट्स डिटेल्स. तर इथे I have enclosed proof of identity as Aadhaar, Aadhaar address म्हणून पण मी आधार दिलेले आहे आणि डेट ऑफ बर्थ म्हणून पण मी तिन्हीसाठी एकच डॉक्युमेंट सिलेक्ट केलं आहे. त्यानंतर डिक्लेरेशन आहे, इथं नाव ऑटोमॅटिकली प्रिंट होईल तुमचं. इथून फक्त तुम्हाला हे सिलेक्ट करायचं आहे, हर सेल्फ ऑर हिमसेल्फ. ओके, आणि औरंगाबाद मा तुमच्या सिटीचं नाव टाकून सबमिट करा, हे डिक्लेरेशन ओके होऊन जाईल. Okay, your application is submitted, please confirm the details. अच्छा ओके, इथे एक डिटेल्स राहिलेली आहे माझी, एक मिनटं, ती डिटेल्स पुन्हा टाकावं लागेल. फर्स्ट डिजिट राहिलेले होते.
ओके, फर्स्ट डिजिट टाकलेले आहेत, सगळं नाव वगैरे सगळं व्यवस्थित आहे. एकदा फायनल सबमिट करायच्या आधी तुमचे सगळे डिटेल्स चेक करून घ्या. डिटेल्स ऑफ पॅरेंट्स वगैरे. हा फायनल फॉर्म आलेला आहे सबमिशनसाठी, सगळे डिटेल्स ते शो करते तुम्हाला, सगळे चेक करून घ्यायचे. रिप्रेझेंटेटिव्ह असेसमेंट हे नोच ठेवायचे, कारण तुम्ही स्वतः पॅन कार्ड काढताय. डॉक्युमेंट्स डिटेल्स सगळे सगळे ओके. तर हा तुमचा संपूर्ण फॉर्म फिलअप झालेला आहे. नंतर प्रोसीडवरती क्लिक करायचं लास्टला. तुमचे सगळे ते बॉक्स टॅब होते ना पाच सहा, ते पूर्ण डिटेल्स फिल केल्यानंतर. तर ठीक आहे, तुमचा फा फॉर्म पूर्णपणे भरून झालेला आहे. आता फक्त पेमेंट राहिलेलं आहे. ओके, तर पेमेंटला सिलेक्ट करायचं आहे. तुम्ही मोस्टली हेच करा, ऑनलाईन पेमेंट थ्रू पेटीएम, म्हणजे इझिली तुम्हाला ऑनलाईन लगेच करता येईल. तर एकशे सहा रुपये लागणार आहेत त्याला चार्जेस. ओके, तुम्ही डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड कशाने पण पेमेंट करू शकता. तर टोटल एकशे सहा रुपयामध्ये तुमचं पॅन कार्ड निघणार आहे घरी. तुम्हाला जर बघायचं असेल तरी तर फीस पण त्यांनी केलेली असते एक्सप्लेन, कशासाठी किती असतात म्हणून. ठीक आहे, तर मला तर आपल्याला माझ्या केस मला सहाशे एकशे सहा रुपये द्यायचे समजा फिजिकल मोडसाठी. फॉरेन असेल तर एक हजार रुपये घेतात ते, एक हजार सतरा रुपये. ठीक आहे, तुम्ही हे चेक करू शकता इथे, म्हणजे एकशे सहा रुपये कशासाठी घेत आहे म्हणून. त्यानंतर पेमेंट मोड सिलेक्ट करायचा आहे आणि खाली येऊन online PAN card option selected. Okay, तुम्ही जर ऑनलाईन ई पॅन घेतलं तर ते चार्जेस कमी होऊन जातात त्याच्यातनं. आहे डिक्लरेशन प्रोसीड टू पेमेंट करा. दाखवतोय किती पे, ट्रान्झॅक्शन I D generate झाला आहे तुमचा. पे टू कन्फर्म, हे पेमेंट गेटवेला घेऊन जात आहे तिथनं. एक क्यू आर कोड एक जनरेट झालेला आहे. तुमचं फोनपे, पेटीएम कोणतंही ॲप्लिकेशन ओपन करून हा क्यू आर कोड स्कॅन करा. एकशे सहा रुपये नव्वद पैशांसाठी ते एक मग तुम्हाला पॉपअप देईल पेमेंट करण्यासाठी, तर ते पेमेंट करा तुम्ही. त्यानंतर हे पेज असंच ठेवा ओपन तोपर्यंत, काही ते बॅक बॅक बटन वगैरे काही दाबू नका. तर करतो आहे मी पेमेंट आता. हे ओपन ठेवा तुमचं पेमेंट कंप्लीट होईपर्यंत, पेमेंट करेपर्यंत.
ठीक आहे, झालं आहे माझं पेमेंट. पेजला कुठलंही बॅक वगैरे काही करू नका जोपर्यंत ऑटोमॅटिक सगळं होत नाही तोपर्यंत. ओके, माझं तर पेमेंट झालेलं आहे माझ्या साईडने सक्सेसफुली. हे रिस्पॉन्स आला आहे, ट्रान्झॅक्शन स्टेटस सक्सेस. ओके, ही रिसीट आहे पेमेंटची. कंटिन्यू झालं आहे, फॉर्म झाला आहे, पेमेंट झालं आहे, दोन गोष्टी तर झाल्या आहेत आपल्या. Authenticate Aadhaar to proceed further. Okay, आता फक्त ऑथेंटिकेशन राहिलं आहे आपलं. ओके, आधारचं ते झालं की ही लास्ट स्टेज आहे आता. कंटिन्यू, ऑथेंटिकेट. ऑथेंटिकेटवरती क्लिक केल्यानंतर हे continue with E K Y C येईल. आपल्याला के वाय सी करून घ्यायचं. इथे तुम्हाला मोबाईल नंबर लागणार आहे सोबत, ज्यावरती तुमचे ओ टी पी वगैरे येईल. ओके, तिथे एक ओ टी पी आला असेल तुमच्या आधार रजिस्टर्ड मोबाईल नंबरवर. ओके, ऑथेंटिकेशनसाठी तो ओ टी पी आला असेल तो इथे टाकायचा आहे. Six three four six five seven, submit. ठीक आहे, झालं आहे. तिथं परत कंटिन्यू विथ ई साईन, तुम्हाला इलेक्ट्रॉनिकली साईन करायचं आहे. आता तुमचं ऑथेंटिकेशन झालं आहे, आता फक्त ई साईन बाकी आहे. ओके, इथे एक तुमचा आधार नंबर टाकायचा आहे ई साईन करण्यासाठी, ऑनलाईन पॅन सर्व्हिस. इथे ओके करायचं आहे त्याला, I authorise authorise देऊन इथे तुमचा पॅन नंबर टाक, आधार सॉरी आधार नंबर टाकायचा आहे पूर्ण. ओके, तर क्रॉस चेक करून घ्या आणि त्यानंतर सेंड ओ टी पी.
आता ओ टी पी आला असेल तुमच्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवरती, तो इथे टाकायचा आहे. O T P verified, success झालेला आहे ओ टी पी, म्हणजे इथे ई साईन सक्सेसफुली कंप्लीट होईल आता. Thank you for using online facility of e PAN. If you have digitally sign your application using e sign K Y C, there is no need to forward physical documents. ठीक आहे, आपलं झालेलं आहे ॲप्लिकेशन झालेलं आहे, पेमेंट झालं आहे, ऑथेंटिकेशन झालं आहे, ई साईन झालं आहे. आता आपल्याला काही कोणतेही डॉक्युमेंट कुठेही पाठवायची गरज नाही, सगळं ऑनलाईन होऊन जाईल आणि तुम्ही दिलेल्या ॲड्रेसवरती तुमचं पॅन कार्ड जनरेट होऊन जाईल. हा तुमचा फॉर्म आहे, तुम्ही डाउनलोड करून बघू शकता जे फॉर्ममध्ये काय काय डिटेल्स भरले वगैरे सगळं सगळं. ठीक आहे, तर ह्या प्रकारे तुम्ही ऑनलाईन पॅन कार्ड काढू शकता. एकदम सोपं आहे, फक्त चार स्टेज असतात, फक्त तुम्हाला आधार रजिस्टर मोबाईल नंबर पाहिजे सोबत बस. हा डाउनलोड करून ठेवायचा फॉर्म तुमच्याकडे. हा सगळा डिटेल्सचा फॉर्म आहे. हे सगळे जे डिटेल्स, फोटो वगैरे हे सगळं ऑटोमॅटिकली आधारच्या वेबसाईटवरनं पॅनचं जी सर्व्हिस असते ती फेच करून घेते. फोटो वगैरे काही अपलोड करायची गरज नसते. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्ही ऑनलाईन पॅन कार्ड काढू शकता. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम्स असेल तर कमेंटमध्ये सांगा, आपण बघू मग. चला, thank you. आणि इथे आल्यावरती तुम्ही ऑनलाईन स्टेटस पण चेक करू शकता तुमच्या ह्याचा. तुमच्याकडे जो नंबर असेल ना रिसिप्टवरती डाउनलोड झालेला, तिथून तुम्ही ऑनलाईन तुमचं स्टेटस चेक करू शकता, कुठं कुठपर्यंत तुमचं स्टेटस आलेलं आहे. E P N change change request, आणि इथे तुमचा अक्नॉलेजमेंट अक्नॉलेजमेंट नंबर जो आहे, जो मिळालेला, जो तुम्ही स्क्रीनशॉट घेतला होता, ओके, तो नंबर ने तुम्ही इथे तुमच्या पॅनचं स रिक्वेस्ट चेक करू शकता. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्ही ऑनलाईन पॅन काढू शकता. Thank you so much.